डिझाईनर संग्राम या यूट्यूब चॅनलवर आपण नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धाराशिव जिल्ह्यातील परंडा, भूम आणि वाशी या तालुक्यात बिबट्याचा वावर दिसून आलेला आहे. धाराशिव जिल्ह्यात का आढळतो बिबट्या? बिबटे घनदाट व वन असलेल्या जंगलातील खडकाळ गुहेसारख्या भागात राहतात. बिबटे बहुतांश वेळा हरिण, सांबर आणि रानडुकराची शिकार करतात. धाराशिव जिल्ह्यातून बालाघाट डोंगररांग गेलेली आहे. बालाघाट डोंगररांगेचा दुसरा फाटा बीड जिल्ह्यातील आष्टीपासून सुरू होतो आणि आग्नेयेस धाराशिव जिल्ह्यातील ही डोंगररांग कर्नाटकच्या गुलबर्गा जिल्ह्यात जाते. या डोंगररांगेत भूम, वाशी, कळंब, धाराशिव, तुळजापूर हे पाच तालुके येतात. मागील दोन वर्षाचा इतिहास पाहिला तर या पाच व तालुक्यातच बिबट्या दिसून येत आहे. याच तालुक्यात सीना मांजरा आणि तेरणा नदीचे खोरे आहे. परिणामी हा सगळा ऊसपट्टा आहे. जंगल आणि मुबलक पाणी असल्यामुळे हा भाग बिबट्याच्या अधिवासासाठी अनुकूल बनत चालला आहे. बिबट्याची आवडती शिकार असलेली सांबर आणि हरिण हे प्राणी आपल्याकडे जास्त नसले तरी रानडुकराचे प्रमाण आपल्याकडे अलीकडच्या काळात मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. ऊसाच्या शेतात रानडुकराचे प्रमाण जास्त असल्यामुळे बिबट्याला आपल्या भागात शिकार सहज उपलब्ध होत आहे. त्यामुळे गेल्या तीन वर्षापासून आपल्या भागात बिबट्या आढळत आहे.